हॅलो, नमस्कार. तर तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या Meena vlogs या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज माझे देवपूजा वगैरे झालेली आहे, पाऊस पण कमी आहे. सुमित आणि मी घरी आहे, सुमितचे पप्पा ड्युटीवर गेलेले आहे. तर हे बघा, माझे कपडे वगैरे पण धुवून झालेले आहे इथं आता. आज कपडे वगैरे पण झालेले आहे धुवून. इथं उसळ पण झाली आहे माझी बनवून. उसळ बनवली सुकी. आणि रात्री ना डाळ जास्त झालेली होती, तर मग ती नुसती शिजवलेली डाळ थोडीशी मी बाजूला काढून ठेवलेली होती. मग म्हटलं उद्या कड आणू, जास्त झाली होती, मग आज केली मी हे. आम्ही दोघंचे जेवण करायला बी. किती जेवण झालं होतं, भांडे घाशीते मी. आता पाणी येईल दुपारी. टाकी पण भरत आली आहे आणि खूप उशीर येतं दुपारचं. 2ला येतं, 2:30ला येतं. टाईम पाण्याचा काही टायमिंगच नाही. त्यामुळे ना कुठं बाहेर सुद्धा निघता येत नाही आहे. बघा आता किती 3 वाजत आले, 2:45, 3 वाजत आले. दुपारचं पाणी असल्यामुळे ना कुठं जायचं म्हटलं का तो पाण्याचाच प्रश्न पडतो. मी आता आहे ना कॉक बंद करते. हे बघा, प्यायचं पाणी भरून राहिले मी आता. जार मगाशी धुवून ठेवलेला होता. मशीननी पाणी भरून राहिली. आणि तर पण दुपारी आले, ड्युटीवरून आले, आराम केला, चहा पाणी झाला त्यांचा मगाशी. आणि ते पण भाजीपाला आणायला गेलेली. पाऊस उघडला आहे जरा, तर गेले भाजीपाला आणायला. मी आत्ताच देवपूजा वगैरे करून आली खाली आणि आता स्वयंपाकाला लागायचे. मिस्टर आले का मग भाजीपाला काय आणलाय काय नाही ते बघते, तो निवडते. तर आज आपण आहे ना पनीर बनवणार आहोत. आले ते पण भाजीपाला घेऊन. तर बघू आता आपण काय काय आणलेलं आहे. डांगर आणले, गाजर, वालाच्या शेंगा काय भाव भेटले हो?
20 रुपये पावशेर, अर्धा किलो.
कोथिंबीर नाही आणली?
नाही.
का बरं? आणायची ना.
तू जेवढं सांगितलं.
मग म्हटली होती ना हो.
तू जेवढं
जाताना मी म्हटली होती तुम्हाला का कोथिंबीर संपलेली आहे, तुम्ही भाजीपाला आणायला जायचं आहे आज, संपला का?
जेवढं ऐकलं. उद्या आहे सुट्टी, उद्या आणि
कोथिंबीर संपलेली. हे बघा इथं आता मिस्टरांनी आणलेला होता भाजीपाला. भाजीपाला म्हणजे नुसतं काकडी, गाजर आणि डांगर आणि वालाच्या शेंगा आणलेल्या होत्या. तर वालाच्या शेंगा निवडले आहे मी इथं. आता ते म्हणे मला काही जास्त भूक नाही आता. आणि सुमित पण संध्याकाळी लाईटच जेवण करतो, सकाळी 5लाच जातो तो रनिंगला. दूध आलेलं होतं, दूध तापवलं आहे इथं मी, थंड व्हायला ठेवते.
आणि भांडे लावून देते आणि लागते स्वयंपाकाला. बघते सुमित जर म्हटलं अजून काही करायचं भाजी वगैरे तर मग परत मग नुसते सुकी वालाच्या शेंगा कर म्हणे आणि पोळी कर. आणि सकाळची पण उसळ आहेच आहे जरा, पण उसळ बाकी आहे, त्यामुळं मग आता इथं वालाच्या शेंगा टाकू राहिले मी फोडणीला. तर वाल धुवून घेतला, कढईत तेल टाकलं आहे, जिरे, मोहरी, हिंग, हळद, मिरची टाकली आणि मग शेंगा टाकल्या त्या परतून घेतल्या का मग थोडंसं मीठ टाकते चवीपुरतं आणि थोडंसं पाणी टाकून ते शिजवून देते कमी गॅसवर. मस्त होतं. आणि नंतर शिजत शिजत आलं का मग शेंगदाण्याचा कुट्टा टाकते थोडासा. तर इथं झाली होती माझी वालाच्या शेंगाची भाजी टाकून. काय हो? देते का?
झालं का तू?
बघा इथं वालाच्या शेंगा टाकलेल्या आहे मी शिजायला. इथं दूध ठेवलेलं आहे, आपल्याला पनीर बनवायचे. तर ही लिंबू पावडर आहे, ती थोडीशी घेतली आहे मी. पावडरमध्ये ना थोडंसं पाणी टाकू राहिले मी. ही चांगली वितळून घ्यायची आणि दुधाला उकळी आली का चांगली मग दुधात टाकायचं. याच्यात झाली आता आपली वालाची भाजी बी तयार. हे बघा आता उकळलं दूध, याच्यात हे लिंबूचं पाणी टाकते आणि हे थोडंसं हलवायचं असं, बरोबर लगेच फाटतं. हे बघा हे गॅस बंद करायचा आणि ओतून घ्यायचं. सफेद कपडा घेतला आहे मी, चाळणीवर अंथरला आहे तो, आणि हे आपलं पनीर असं ओतून घेते. आंबट चव निघून गेली पाहिजे म्हणून मग याच्यावर वरतून पाणी टाकायचं, चांगलं पिळून घ्यायचं. आता हे गरम येते, असं करून घ्यायचं. हे असंच ठेवायचं आता चाळणीवर आणि वरतून जड वस्तू ठेवायची काहीतरी. एखाद तास तरी ठेवायचं असं, म्हणजे मग बरोबर सेट होतं. तर हे बघा आपलं पनीर असं बनलेलं आहे, मस्त सेट झालं आहे. हे बघा मस्त झालेलं आहे आपलं पनीर.
तर अशा पद्धतीनं तयार झालेले आहे आपलं पनीर. तर चला, व्हिडिओ इथंच संपवते. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.